Karjat नगरपरिषद हद्दीतील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा नगराध्यक्षा सुवर्णा जोशी यांच्या अध्यक्षतेखाली व नगरसेवक संकेत भासे यांच्या शुभ हस्ते पार पडला. कर्जत नगरपरिषद हद्दीतील HP petrol pump वाडी ते विशाल बैलमारे यांच्या घरापर्यंत रस्ता व गटारे तयार करणे, कर्जत नगरपरिषद हद्दीतील साईनगर येथे पाण्याची टाकी बांधणे, कर्जत नगरपरिषद हद्दीतील मौजे दहिवली येथील नाला खोलीकरण करणे आदी विकास कामांचा समावेश आहे. यावेळी नगरसेवक राहुल डाळिंबकर, बैजू घुमरे, प्राची डेरवणकर, सुवर्णा नेलधे, दगडेताई, नगरसेविका मोरेताई, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, नदीम भाऊ खान, दिनेश कडू, सचिन भोईर, हर्षल मोरे, विशाल बैलमारे, नितीन शिंदे, हर्षद जाधव, सौरभ केदारी आदी मान्यवर उपस्थित होते. Karjat लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.